नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठाक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं, आम्ही चांगल्या भावनेने तुम्ही बोलवलं, उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं, आम्ही जाणार, आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते, ते जर माहिती असतं तर नाही जाणार. एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबांनो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा. ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे, ती आपल्याला अण्णाभाऊ साठेंची विचारधारा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, त्या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे.
कुठे चौफुल्यावर जाऊन तडफडू नका, कुठे जाऊन ढगात गोळ्या मारू नका. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे भोर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर मांडेकर यांच्या भावालाही दिवसांपूर्वी चौफुला येथील एका कला केंद्राच्या परिसरामध्ये गोळीबार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी शंकर मांडेकर यांच्या भावाला पोलिसांनी अटक देखील केली होती. त्यानंतर अजित पवार हे आमदारांवर काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष होतं. त्या सर्व घडामोडींदरम्यान आज पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत एक कार्यक्रम झाला. त्यावेळी व्यासपीठावर आमदार शंकर मांडेकर हे देखील उपस्थित होते. त्यावेळी अजित पवार म्हणाले, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सहकारी झालेला आहात, त्यामुळे तुमच्याकडून कधीच कोणतीही चूक होऊ देऊ नका. कुठे चौफुल्यावर जाऊन तडफडू नका, कुठे जाऊन ढगात ठाँय ठाँय गोळ्या मारू नका, त्यामध्ये त्याची आणि पक्षाची बदनामी होईल. आमचा काय दोष आहे? आम्ही सांगतो का गोळ्या घाला म्हणून? हे चालणार नाही, अशा शब्दात आमदार शंकर मांडेकर यांच्यासमोरच अजित पवारांनी कार्यकर्त्यांना तंबी दिली. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाबाबत अजित पवार बोलताना म्हणाले की, काही जणांनी कशाप्रकारे आपल्या सुनांना त्रास दिला? आम्ही सांगितलं का? तुम्ही लग्नाला बोलावलं आणि आम्ही गेलो. उद्या सरपंचाने आम्हाला लग्नाला बोलवलं तर आम्ही जाणार, पण पुढे जाऊन काय दिवा लावणार आहे ते जर माहीत असतं तर नाही जाणार. एक माणुसकी लक्षात ठेवा ना बाबांनो. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा, ही शिवशाही फुले आंबेडकर यांची विचारधारा असल्याचं त्यांनी म्हटलंय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.